महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहामध्ये काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रतापसिंह दत्तात्रेय जाधव सरकार यांनी प्रचाराला वेग दिलाय. आज सिद्धार्थनगर परिसरात झालेल्या प्रचारफेरीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधण्यात आला. महापालिका निवडणुकीचं रण तापत असतानाच प्रभाग क्रमांक सहामधून काँग्रेसचे उमेदवार प्रतापसिंह दत्तात्रेय जाधव सरकार यांनी आज सिद्धार्थनगर परिसरात जोरदार प्रचारफेरी काढली. कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थकांच्या उपस्थितीत घरोघरी भेटी देत नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. तर मूलभूत सुविधा, विकास कामं आणि पारदर्शक कारभाराचं आश्वासन प्रतापसिंह जाधव सरकार यांनी दिलं. प्रचार फेरी दरम्यान काँग्रेसच्या घोषणांनी सिद्धार्थनगर परिसर दणाणून गेला. तर विकासासाठी एक संधी द्या असा थेट संदेश मतदारांपर्यंत पोहोचवण्यात आला. नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देत समस्या मांडल्या आणि अपेक्षा व्यक्त केल्या. आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहामध्ये काँग्रेसची बाजू भक्कम करण्यासाठी ही प्रचारफेरी निर्णायक ठरणार असल्याचं चित्र आहे. सिद्धार्थनगर इथं झालेल्या प्रचारफेरीत छत्रपती मालोजीराजे यांनी प्रमुख उपस्थिती लावून नागरिकांना काँग्रेसलाच मत द्यावं आणि परिवर्तन घडवावं असं संबोधलं. या प्रचारफेरीला प्रचंड कार्यकर्त्यांसह परिसरातील नागरिकांनी उपस्थिती लावली.